नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते एच ए एलच्या स्मार्ट टाउनशिपचं अनावरण, ज्यामध्ये हरित तंत्रज्ञान, डिजिटल पायाभूत सुविधा आणि समुदाय केंद्रित सुविधांचा समावेश. कार्यक्रमादरम्यान एच ए एलचे C M D D doctor D K Sunil, संचालक सीईओ आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भाजपचे आमदार ज्येष्ठ नेते शिवाजी भानुदास कर्डिले वय वर्ष सहासष्ट यांचं हृदयविकाराने निधन. आज पहाटे त्यांना त्रास होऊ लागल्याने ahilyanagar येथील साईदीप सह्याद्री रुग्णालयात आणण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी त्यांचं निधन झाल्याचं सांगितलं. कर्डिले राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. छत्तीसगडमध्ये होणार नक्षलवाद्यांचे ऐतिहासिक आत्मसमर्पण. मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांच्या समोर शेकडो नक्षलवादी करणार आत्मसमर्पण. दंडकारण्य झोनल समितीचा प्रवक्ता रुपेश यांचाही समावेश. बीडमध्ये आज ओबीसी महाएल्गार मेळावा. मेळाव्याला मोठे नेते उपस्थित राहणार. मेळाव्यासाठी येणाऱ्या आंदोलकांना टोल माफीची धनंजय मुंडेंची विनंती टोल प्रशासनाने केली मान्य. आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, एकत्र आले तरी जनता एकत्र येत नाही, हीच रिपब्लिकन ऐक्यामधील सर्वात मोठी समस्या, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य. dharashiv जिल्ह्यात अवैध कला केंद्रांवर पुन्हा एकदा प्रशासनाचा बडगा. साई कला केंद्राला टाळं, मालकावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. पिंजरा आणि तुळजाई पाठोपाठ तिसरी मोठी कारवाई, जिल्ह्यात खळबळ. मित्रावर गुन्हा का दाखल केला या रागातून पेट्रोल टाकून घराला लावली आग. पोलिसांनी दोन्ही आरोपींना केली अटक. पेट्रोल टाकून दोन्ही आरोपी झाले होते फरार. ulhasnagar मध्यवर्ती पोलिसांनी दोन्ही आरोपींना केली अटक. पवनचक्कीच्या कामाला शेतकऱ्यांचा विरोध. अधिकारी जाण्याच्या रस्त्यावर शेतकऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. अधिकाऱ्यांना पर्यायी रस्ता नसल्याने अधिकारी रात्रभर शेतातच. वाशी तालुक्यातील सारोळा गावातील घटना. jalna शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकरांना दहा लाखांची लाच घेताना रंगेहात पकडलं. jalna शहर महानगरपालिकेच्या बांधकामाचे बिल अदा करण्यासाठी कंत्राटदाराकडून मागितली दहा लाखांची लाच. आयुक्त खांडेकर एसीबीच्या ताब्यात. दिवाळीच्या तोंडावर खामगाव बाजार समितीत वाढली सोयाबीनची विक्रमी आवक. एकाच दिवसात तब्बल एकोणीस हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी. सोयाबीनचे भाव वाढण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. आमदार अमोल जावळे यांच्या प्रयत्नाने नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी शासनाकडून विशेष अनुदान. अनुदान योजनेअंतर्गत रावेर नगर परिषदेसाठी बावन्न लाख रुपये मंजूर. निधीतून अत्याधुनिक अभ्यासिका उभारण्यात येणार. पिंपळनेर बस स्थानक परिसरात टवाळखोरांची दादागिरी. शाळकरी विद्यार्थ्यांना व प्रवाशांना रोज त्रास. पोलिसांकडून तक्रार करूनही कारवाई नाही. विद्यार्थी व प्रवाशांकडून टवाळखोरांवर कठोर कारवाई करण्याची पोलीस प्रशासनाकडे मागणी. शेतकरी संघटनेच्या वतीने शासन निर्णयाच्या प्रतीची होळी. अतिवृष्टी बाधितांना पन्नास हजार मदत मिळण्यासाठी आंदोलन. दीपक चटप यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं आंदोलन.
muktainagar पंचायत समितीसाठी तेरा ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत प्रक्रिया, मात्र आरक्षण सोडत प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे नव्याने आरक्षण सोडत यासाठी राज्य निवडणूक आयोगाची परवानगी वीस ऑक्टोबर रोजी पुन्हा नव्याने सोडत. solapur जिल्ह्यात भाजपचे ऑपरेशन लोटस यशस्वी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अगोदर solapur मधील अनेक स्थानिक नेत्यांच्या भाजपमध्ये प्रवेश. गुरुवारी रात्री भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा. muktainagar तहसील कार्यालयात अव्वल कारकून कैलास पाटील यांनी वृद्ध महिलेकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ व्हायरल, कारवाई व्हावी अशी नागरिकांकडून मागणी. अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन हायवा जप्त, nanded च्या माळाकोळी पोलिसांची मोठी कारवाई. इंदापूरच्या शहागावात महसूल विभागाची मोठी कारवाई. माळवाडी शहागावच्या हद्दीत अवैध वाळू उपसा करणाऱ्या सहा बोटींना जलसमाधी देत पन्नास लाखांचा मुद्देमाल नष्ट. एपीएमसी मसाला मार्केटमध्ये ड्रायफ्रुट्समध्ये भेसळ, ऐन दिवाळीत नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, अन्न औषध प्रशासनाचे साफ दुर्लक्ष. शहादा नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, आठ महिन्यांपासून टेंडर असूनही पगाराचा प्रश्न कायम, दीड महिन्यापासून पगार थकीत, दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांचा संताप उसळला, प्रशासनाने लक्ष देण्याची विनंती. पुणे जिल्ह्यात बिबट्या मानव संघर्ष गंभीर. पिंपरखेड परिसरातील बिबट्याच्या हल्ल्यात पाच वर्षीय चिमुकलीचा मृत्यूनंतर स्थानिक शेतकरी संतप्त. या पार्श्वभूमीवर शिरूर तालुक्यातील बेल्हे जेजुरी महामार्गावर शेतकऱ्यांचा आक्रमक रास्ता रोको आंदोलन. रबाळे एमआयडीसी मधील कंपनीला भीषण आग, आगीत संपूर्ण कंपनी जळून खाक, आग विझवण्यात यश आलं असून सध्या कूलिंगचं काम सुरू आहे. आर नाईन फिफ्टी टू येथील जेल फार्मास्युटिकल कंपनीला लागली होती आग. भाजपची बिहार निवडणुकीसाठी स्टार प्रचारकांनी यादी जाहीर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा स्टार प्रचारक यादीत समावेश. दोन सप्टेंबरला काढलेल्या मराठा आरक्षण जी आरला सर्वोच्च न्यायालयात आवाहन. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात याचिका न्यायालयात आज सुनावणी. खेड तालुक्यातील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज पुन्हा एकदा गंभीर आरोपांच्या भोवऱ्यात. महाराजांविरोधात आणखी एक अल्पवयीन मुलीची लैंगिक अत्याचाराबाबत नवीन तक्रार दाखल. पोलिसांकडून तिघांविरोधात गुन्हा दाखल.